आपल्यावर कुणी प्रेम करते हे ओळखण्याचे 7 संकेत. अनेक वेळा असे घडते की आपल्याला कोणीतरी आवडत असते, पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला नकार मिळण्याची भीती असते. मग काही वर्षानंतर जेव्हा ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते तेव्हा तुम्हाला समजते की त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही आवडत होतात. त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेतसुद्धा दिले होते, पण ते तुम्हाला समजलेच नव्हते. जास्त करून अशा गोष्टी शाळेत, कॉलेज लाईफमध्ये किंवा ऑफिसमध्ये घडतात. आपल्याला कोणी आवडत असते, आपण त्याला असे संकेतसुद्धा देत असतो. बहुतांश लोकांना हे संकेत समजतच नाहीत. मित्रांनो, हे जरुरी नाही की फक्त स्त्री आणि पुरुषामधल्या आवडीनिवडी किंवा संकेत समजणे गरजेचं आहे. अनेक वेळा आपला मित्रपरिवार, सामाजिक जीवन, शाळा, कॉलेज, ऑफिसमध्ये सुद्धा हे समजून घेणे गरजेचं असते की समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडतात की नाही. यासाठी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेले 7 संकेत समजून घेणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही हे जाणून घ्याल की समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडतात की नाही किंवा समोरच्या व्यक्तीचे तुमच्यावर प्रेम आहे की नाही. हे संकेत तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या वागणुकीमध्ये किंवा बोलण्यामध्ये पाहू शकतात. आता असे नाही की प्रत्येक व्यक्तीमध्ये हे 7 संकेत तुम्हाला दिसतीलच, यापैकी काही संकेत ती व्यक्ती तुम्हाला देईल. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. जवळीक साधायचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्ही कोणाला आवडतात तेव्हा ती व्यक्ती तुमच्याबरोबर सहवासाने जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. ज्यांनी सायकोलॉजीमध्ये PhD केली आहे ती म्हणतात की 40 वर्षाच्या संशोधनामध्ये जे सिद्ध झाले आहे ती एकमेकाबद्दलच्या आकर्षणाचा सर्वात मोठा संकेत जवळीक असते. म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्ही आवडतात ती तुमच्या जास्तीत जास्त जवळ येण्याचा प्रयत्न करत असते. तो व्यक्ती तुमच्या जवळ येऊन बसेल, तुम्हाला चिटकून बसण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या खांद्यावर हात ठेवण्याचा प्रयत्न करेल. हा मानवी स्वभावाचा हा एक भाग आहे की जो व्यक्ती सर्वात जास्त आवडते तिच्या जवळ जायला त्या व्यक्तीला आवडते. ज्या व्यक्तीचे प्रेम असते तिच्यासोबत बसायला आवडते, तिला भावनिक आधार द्यायला आवडतो, तिच्यासोबत वेळ घालवायला आवडतो. आणि तरीसुद्धा जेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटायला लागतं. वेगवेगळे विषय काढून तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, तुम्हाला हे जाणवले असेल की जेव्हा तुम्हाला एखादा व्यक्ती आवडते तेव्हा तुम्हाला गोष्ट संपूच नये असे वाटत असते. त्यामुळे हे वेगवेगळे विषय काढून सातत्याने वेगवेगळ्या गोष्टीवर बोलत राहतील. जेव्हा एखाद्याला तुम्ही आवडतात तेव्हा ते तुमच्याबरोबर अनेक विषयावर बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करतील. त्यांचा हेतू हा असतो की तुमचे संभाषण लवकर संपू नये आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणे थांबवू नये. त्यामुळे हे तुम्हाला अनेक प्रश्न विचारतील, तुमचा स्वभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतील, तुमचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्हाला प्रत्येक शब्द मन लावून ऐकतील. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलण्याचे खरोखरच रस आहे की नाही, तर एक साधा प्रयोग करा. कोणत्याही विषयावर बोलून झाल्यानंतर काही क्षण शांत राहा आणि पहा की समोरची व्यक्ती वेगळा विषय काढून बोलण्याचा प्रयत्न करते का नाही. जर ती व्यक्ती संवाद पुढे नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ती नक्कीच तुमच्याबद्दल आकर्षित आहे. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच पण मनापासून केलेलं हास्य दिसेल. सायकोलॉजीच्या एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला आवडतात तेव्हा ती व्यक्ती तुमच्या नजरेला नजर मिळवून एक सुंदर आणि मनापासून दिलेले हास्य म्हणजेच स्माईल देते. विशेष म्हणजे हे स्माईल हे बराच वेळ होल्ड करून ठेवतात. तसे पाहायला गेले तर स्माईल वेगवेगळ्या प्रकारचे असतात. औपचारिक स्माईल, नवीन लोकांना भेटल्यानंतर दिलेले स्माईल किंवा केवळ शिष्टाचार म्हणून दिलेले स्माईल. पण एक असे खरे आणि प्रफुल्लित स्माईल असते, जे समोरच्या व्यक्तीला पाहून आपोआप उमलते. या नैसर्गिक स्माईलमध्ये आणि इतर औपचारिक स्माईलमध्ये मोठा फरक असतो. आपण एखाद्याला रोज भेटतो आणि स्माईल देतो तेव्हा त्यात थोडा कृत्रिमपणा असतो. पण ज्या लोकांना तुम्ही खरेच मनापासून आवडतात ते नेहमी नैसर्गिक मनापासून स्माईल देतात. म्हणजेच त्यांचे हास्य एकदम खुललेले आणि त्यातून आनंद सहज दिसून येतो. ते तुमच्यासोबत असताना थोडं नर्व्हस आणि ॲडॅप्टिंग असतात. मानवी सवयी आणि सायकोलॉजीमध्ये असे प्रकाशित झालेल्या एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे की नर्व्हसपणा आणि प्रेमामध्ये एक मजबूत नाते आहे. हेच कारण आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला खूप जास्त आवडते तेव्हा ती समोर येताच आपण खूप जास्त नर्व्हस होतो आणि लाजल्यासारखे वाटते. मानसशास्त्रात सांगते की असे घडते की कारण जेव्हा आपण उंच भावनिक अवस्थेमध्ये असतो तेव्हा आपले शरीर ॲड्रेनालिन नावाचे रसायन निर्माण करते. यामुळे आपल्या रक्ताभिसरणाची गती वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या नर्व्हसनेस, लाज किंवा अनिश्चित वाटते. सांगण्याचा मुद्दा असा आहे की जर तुमच्यासमोर एखादी व्यक्ती असेल जिने असे संकेत दाखवले म्हणजे अचानक नर्व्हस होणे, लाजणे, हात हलवण्याची पद्धत बदलणे किंवा बडबड सुरू होणे, तर समजून जा की ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित आहे. त्यामुळेच आपल्याला जी व्यक्ती खूप आवडते तिच्यासमोर आपण काही ना काही बडबड करत सुटतो आणि अनेकदा आपण आपल्या बोलण्यावरही नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यांना तुमच्याबद्दल प्रचंड कुतूहल असते. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात हजारो लोकांना भेटतात, पण प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात एवढी महत्त्वाची नसते. बहुतांश लोक तर तुमचे बोलणे सुद्धा लक्षात ठेवत नाहीत. पण ज्या लोकांना तुम्ही आवडतात त्यांना तुमच्याबद्दल जास्तीत जास्त जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कारण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याकडे आकर्षित असते तेव्हा ती आपल्याबद्दल अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ती आपल्याला अजून चांगल्या प्रकारे समजू शकेल. ही व्यक्ती तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल अधिक अधिक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करते. इतकेच नाही तर ते तुमच्या मित्रपरिवाराकडून, ओळखीच्या लोकांकडून किंवा जिथून शक्य होईल तिथून तुमच्याबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करते.
जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही खरोखरच आवडत असाल तर ती व्यक्ती याच पद्धतीने वागेल. ती तुमच्यासोबत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या जुन्या आठवणींविषयी, आवडीनिवडीबद्दल किंवा स्वभावाबद्दल अधिकाधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे जर कोणी सतत तुमच्याबद्दल चौकशी करत असेल, तुमच्या आवडीनिवडीमध्ये रस घेत असेल तर समजून घ्या की त्या व्यक्तीला तुमच्याबद्दल विशेष आकर्षण आहे.